नर्मदे हर. आज नर्मदा पायी परिक्रमेतला दुसरा दिवस. मोरटक्का ते टोकसर या ठिकाणी जाताना टोकसर या गावात शिरल्यानंतर रामाचं अगदी सुंदर मंदिर आम्हाला दिसले आणि आम्ही त्याचं दर्शन घेतले. खूपच सुंदर असं मंदिर, अगदी खेड्यात असूनसुद्धा इतकं सुंदर असं रेखीव मंदिर पाहून खूप आश्चर्य वाटले. परिक्रमेमध्ये जाताना खूपच छान छान मंदिरे आपल्याला दिसतात आणि अगदी मनाला मोहून घेतलं.
टोकसर हे गावातील राम मंदिर सुंदर आहे बघा.
रामाची मूर्ती तर खूपच सुंदर होती आणि मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर अचानक मनात असं आलं की रामाचं एखादं भजन म्हणावं आणि तोंडातून नकळत शब्द गेले, राम गावा राम घ्यावा, राम गावा राम घ्यावा, राम जीवीचा विसावा, राम जीवीचा विसावा, राम गावा राम घ्यावा.
परिक्रमा मार्गामध्ये स्वामी समर्थ मठ सोडल्यानंतर एक तीन किलोमीटरवरती हे श्रीरामाचं मंदिर, ते आम्ही दर्शन घेतले. थोडीशी पाच मिनटं विश्रांती घेतली. आता आश्रम इथून एक किलोमीटर आहे, तिकडे आता जाणार आहोत. नर्मदे हर. नर्मदे
कल्याणाचे जे कल्याण, कल्याणाचे जे कल्याण, राम पतित पावन, राम पतित पावन, राम घ्यावा राम घ्यावा, राम गावा राम घ्यावा, राम जीवीचा विसावा, राम जीवीचा विसावा, राम गावा राम घ्यावा, राम गावा राम घ्यावा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.